इचलकरंजीतील एका डॉक्टराची 94 लाख रुपयांची फसवणूक, जादा परताव्याचा आमिष, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जादा परताव्याचा आमिष दाखवून इचलकरंजी येथील एका वैद्यकीय व्यावसायिकाची तब्बल 94 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी डॉक्टर दशावतार गोपाळकृष्ण बडे, वयवर्ष 56, राहणार गुलगुंजे गल्ली, जवाहरनगर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे मुख्य प्रशिक्षक केसरी तावडिया, सहाय्यक ऋषी अरोरा आणि ॲक्सिस सेक्युलर कस्टमर केअर अशा तिघा जणांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की यातील फिर्यादी दशावतार बडे हे इचलकरंजीमध्ये वैद्यकीय व्यवसाय करतात. 13 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान डॉक्टर बडे यांना संशयित आरोपींनी जास्तीचा परतावा मिळवून देण्याचा आमिष दाखवून तसेच जास्त नफा मिळत असल्याची खोटी माहिती दाखवून डॉक्टर बडे यांचा विश्वास संपादन करून तसेच व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन यांनी संगनमताने वेळोवेळी विविध व वेगवेगळ्या अकाउंटमध्ये पैसे भरण्यास सांगितले. त्याप्रमाणे डॉक्टर बडे यांना एकूण 93,35,000 रुपये भरावयास लावून आपली आर्थिक फसवणूक केल्याचे लक्षात आल्यानंतर डॉक्टर बडे यांनी संबंधित तिघा जणांच्या विरोधात फसवणूक झाल्याची तक्रार नोंदवली आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील करत आहेत. समाजात आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढत असताना वेगवेगळ्या समाज माध्यमातून दक्ष राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तरी देखील आर्थिक आमिषाला बळी पडून एका वैद्यकीय व्यावसायिकानेच आपली आर्थिक फसवणूक करून घेतल्याने तो एक चर्चेचा विषय शहरात बनला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.